नमस्कार. आपल्या कथेचं नाव आहे गोडे. लेखक आहेत व. पु. काळे. माझी सनई नकली आहे पण तिचा सूर मात्र हे वाक्य अर्ध्यावर राहतं, नव्हे ठेवलं जातं आणि पुढच्या क्षणी ते सच्चे सूर कानांवर पडतात. डोळे मिटावेत तर आपण एका संगीत मैफिलीला आलेलो नसून एखाद्या मंगल कार्यासाठी मांडवात आलो आहोत इतकी फसवणूक व्हावी असा तो सनईचा सूर असतो. शेवटच्या रांगेपर्यंतची मैफल त्या स्वरांनी सालंकृत होते आणि टाळ्यांची फुलं उधळली जातात. लग्नसोहळ्यात मुलीच्या बापाची भूमिका सनई बजावीत असते. मांगल्याबरोबर ते सूर करुण का वाटतात, तर मुलीच्या बापाला मुलीच्या विरहाचं दुःख प्रकट करता येत नाही. त्याच्या डोळ्यातलं पाणी सनईच्या रूपानं वाहत असतं. मुळातच सनईच्या स्वराला ही परंपरा. सनई ही किराणा घराण्याची नव्हे तर करुण घराण्याची. आणि इथली सनई तर तुम्हाला आणखीनच चक्रावून टाकणारी. स्टेजवर एक सात्विक वृत्तीचा निमगोरा तरतरीत गृहस्थ. हा गृहस्थ निर्वाज्य खरा, पण तसा तो बारा मैफिलीचं पाणी प्यायलेला. सनईच्या नकलेइतकीच समोरच्या मैफिलीवर आपली हुकूमत आहे हे त्याच्या डोळ्यात दिसतं. त्याची अशी ही हुकूमत आहे याची प्रचिती नंतर सातत्यानं दोन अडीच तास येतच राहते. गुडगुडी ओढताना दोन्ही हात ज्या पद्धतीनं तोंडावर धरले जातात, तत्सम पद्धतीनं हात ठेवून खऱ्या सनईला मागं सारील असा नाकातून सूर ऐकल्यानंतर मैफल जी दाद देत राहते ती मास्टर कृष्णारामांचं लढीवाळ गाणं कानावर पडे तोपर्यंत. नम्रतेने नमस्कार करीत गोडे मैफिलीचा निरोप घेतात तेव्हा मैफिलीला आपण केवढा प्रचंड फेरफटका करून आलो आहोत हे जाणवतं. गजाननराव वाटव्यांबरोबर आपण जसे घरधन्याबरोबर दर्यापार जातो, तसेच रामप्रभूंबरोबर आपण जसे घरधन्यांबरोबर दर्यापार जातो, तसेच रामप्रभूंबरोबर आपण कुशलवाचं गीत रामायण पण ऐकतो. गीत रामायण सुरू होण्यापूर्वी समोरची स्वरसिद्धा बाबूजींच्या वाङ्मयावर क कधी चढते हे समजत नाही. गोड्यांचे बाबूजींचा स्वर लावायच्या आधीच आपण त्या अभिनयाला टाळी देतो. बाबूजींचा आवाज आज कसा लागेल ही चिंता मैफिलीबरोबरच गोड्यांच्या चेहऱ्यावर दिसत असते आणि ते पटकन श्रोत्यांना बाबूजींच्या आवाजात सांगतात, आज आवाज बरोबर नाही. टाळ्या संपेतो थांबून गोडे ओ नो बाबूजी म्हणतात, तरी गाणार आहे. बाबूजींचा आवाज इथंच करेक्ट लागलाय हे जाणवतं आणि टाळ्या थांबायच्या आत बाबूजी गायला लागतात, तोच चंद्रमा नभात.
नकलांची ही पालखी वाटव्यांच्या खांद्यावरून गोड्यांनी बाबूजींच्या खांद्यावर कधी दिली हे आपल्याला कळत नाही आणि नंतरचे दोन तास या पालखीचे भोई कधी बदलले कळतच नाही. पंडित भीमसेन जोशींपासून प्रभाकर कारेकरांपर्यंत, वाटव्यांपासून सुधीर फडक्यांपर्यंत आणि सुरेश हळदणकर, राम मराठेंपासून भालचंद्र पेंढारकरांपर्यंत हे भोई बदलत राहतात. कोणत्या पाऊलवाटेचा पुढं हमरस्ता होतो हे प्रवाशांच्या प्रारंभी जाणवत नाही. त्याचप्रमाणे हमरस्ता झाल्यावर ती पाऊलवाट पण सापडत नाही. त्याचप्रमाणे गजाननराव वाटवे हे चमत्कार युग जेव्हा सुरू झालं त्या काळात घरातल्या घरात वाटव्यांची नक्कल करणारे गोडे स्वतःच्या नकलांचाच दोन तासांचा कार्यक्रम भविष्यकाळात करू शकतील हे गोड्यांनाही तेव्हा माहीत नव्हतं. गजाननराव वाटवे हा खरंच एक चमत्कारच होता. वाटव्यांचं गाणं हा पुणेकरांच्या आयुष्यात त्या काळात एक इव्हेंट होता. माणसं सच्च्या सुरांची भुकेली होती. अमुक एखाद्या कलावंताचं गाणं स्वतः उच्चभ्रू ठरवण्यासाठी ऐकलं जात नसे. संगीताचं वेड हे संगीतासाठीच होतं. म्हणून त्या गाण्याचा शोध घेत घेत पुणेकर वाटव्यांच्या मागावर असत. गोडे यांनासुद्धा त्यांच्या कारकिर्दीचा प्रारंभ वाटवे यांच्यापासून करावासा वाटला यात नवल नाही. नक्कल ही नेहमी अलौकिक गोष्टींची, व्यक्तींचीच होते. नकलाकाराला मोहवणं ही सामान्य बाब नव्हे. किंबहुना आपण डिट्टो नक्कल कुणाला तरी करावीशी वाटली की कोणत्याही कलावंताला जितमया असं वाटायला हरकत नाही. अस्सल आणि नक्कल यात फरक न उरणं याचाच अर्थ तो नकलाकार कलावंत म्हणून पूर्णत्वाला पोहोचला असं होतं. जपान, जर्मनीला मागं सारणारी नकलाकारांची एक प्रचंड वसाहत उल्हासनगरला फाळणीनंतर स्थापन झालेली असली तरी त्यापूर्वी कितीतरी अगोदर एक डिट्टो आर्टिस्ट गोडे यांच्या रूपानं महाराष्ट्रात अवतरला होता. नकलेसाठी गोडे यांनी निवडलेले कलावंत पाहिले तर यादीवरूनच या माणसांचं अलौकिक सामर्थ्य नजरेस येतं. पंडित भीमसेनांची नक्कल पाहिल्यावर भीमसेनांचा सूर आणि तालाची जाणीव या दोन्ही सामर्थ्याबद्दल लतानंही आश्चर्य व्यक्त केलं होतं आणि खुद्द भीमसेनही थक्क झाले होते. यातच पद्मश्री आणि पद्मभूषण या दोन्ही सत्कारांचे एकदम मानकरी झाल्याचा गोड्यांना आनंद वाटला असेल. भीमसेनजींची मेघगर्जनेसारखी तान, सुरेश हळदणकरांची भिंगरीसारखी नर्तन करणारी तान, रामभाऊ मराठ्यांची तितकीच जोरदार पण अस्थिर, कंपयुक्त तान, विनायकराव पटवर्धनांची खटपटी तान आणि माननीय कृष्णरावांची सात्विक, लढीवाळ स्वरांना गोंज गोंजारणारी तान हे सर्व प्रकार कमालीच्या सहजतेने गोडे तुमच्यासमोर उलगडत जातात. सर्कसमध्ये चिनी स्त्रिया उंच काठ्यांवर तीन तीन चार चार बशा सुदर्शन चक्रासारख्या फिरवतात आणि हे करत असताना त्यांच्या चेहऱ्यावर कुठेही क्लेश, कष्ट, दगदगीचं प्रतिबिंबही दिसत नाही. गोडे यांच्या नकला ऐकताना हाच आनंद मिळतो.
कलेत सहजता आली की कला पूर्णत्वाला गेली असे समजावे. संगीतकार, गायक, कलावंतांची नक्कल करता येणं हा खरोखरच एक चमत्कार आहे. हा चमत्कार लोभसवाना का वाटतो, तर इथं ज्या ज्या कलावंतांची नक्कल होते त्यांच्याबद्दल प्रेम वाटायला लागतं. काही काही गायक काही काही श्रोत्यांना आवडत पण नसतील, पण गोडे जेव्हा अशा काहींना न आवडणाऱ्या गायकाला पेश करतात तेव्हा गोड्यांबरोबर ते गायकही इंटरेस्टिंग वाटायला लागतो. नक्कल केली जात असताना गोड्यांच्या मैफिलीत त्यापैकी एकाही कलावंताची हेटाळणी अथवा तो गायक चेष्टेचा विषय होत नाही, हे या कार्यक्रमाचं फार मोठं यश आहे. कोणतंही यश सहजासहजी मिळत नाही. आयुष्यातल्या अनेक आनंदाकडे पाठ फिरवून वर्षानुवर्षे साधना करावी लागते. गोडे यांचा कार्यक्रम पराकोटीचा बांधेसूद आहे. मैफिलीतल्या प्रत्येक मिनिटाचा त्यात विचार आहे. संगीत हेच त्या नकलांचं प्रधान अंग नाही. दोन नकलांच्या मध्ये जे निवेदन आहे त्या निवेदनाला एका बंदिशाचा नखरा आहे. विनोदाच्या अंगानं जाणाऱ्या त्या निवेदनावर एक कलात्मक संयम आहे, सूचकता आहे. त्यात ज्याप्रमाणे गायक कलावंतांच्या लकबीची कौतुकमिश्रित थट्टा आहे, त्याचप्रमाणे वीर गोड्यांना आलेल्या अनुभवांची एक झलक आहे. या अनुभवात महिला मंडळांनी दिलेल्या खमंग अनुभवांचे पण प्रांजळ मिश्कील निवेदन आहे. महिला मंडळांनी दिलेल्या अनुभवाचे किस्से ऐकताना वाटलं, सगळ्या लेखकांना, वक्त्यांना, कलावंतांना सारखेच अनुभव कसे येतात? या योगायोगाचं कौतुक करावं की आमच्या वागण्यात आपपराभव नसतो किंवा आम्ही आज असं तर उद्या तसं वागत नाही, सगळ्यांशी सारखे वागतो असं म्हणणाऱ्या महिलांची पाठ थोपटावी. अर्थात किस्सा कोणताही असला तरी या कलात्मक कार्यक्रमाला एक फार मोठा दर्जा आहे. सध्याच्या काळात दर्जेदार विशेषणं फलाटावरच्या चहालाही वापरलं जातं. पण मी हे विशेषण जेव्हा त्याला स्वतःलाच दर्जा होता त्या अर्थानं वापरतोय. खरं तर दुःखाची बाब हीच आहे. चांगल्या चांगल्या विशेषणांचा सर्रास शासकीय स्तरावर वापर होतो. म्हणूनच गोडे यांच्यासारख्या कलावंतांचं कौतुक कोणत्या शब्दात करायचं? नवं दर्जेदार विशेषणं तयार होत नाहीत याचं ज्याप्रमाणे लेखकाला दुःख होतं, त्याप्रमाणे नक्कल करावी अशा वैशिष्ट्यांचा गायक निर्माण होत नाही वा गायक नटही याचं गोड्यांना दुःख. स्पेशल जनता शोमध्ये खरं तर पंधरा गानकोकिळा, चार संगीतसम्राट, बारा नटसम्राट, चार-पाच स्वरसम्राज्ञी आणि तीन-चार डझन अभिनयपटूंची एक्सप्रेस षण्मुखानंदच्या यार्डात लागते. गोडे यांना मग नक्कल कुणाची करावी हाच पेचका पडतो. हा प्रश्न विचारण्यात अर्थ नाही. पण त्याच वेळेला गोडे यांना पडलेल्या प्रश्नावर उत्तर पण नाही. विनायकराव पटवर्धन गेले, माननीय कृष् कृष्णराव गेले, राम मराठे आणि हळदणकर पुन्हा ताज्या दमाने उभे राहणार नाहीत.
काळ स्वतःवर कोणत्याही कलावंताची किंवा एखाद्या हुकूमतशहाची हुकूमत चालवून घेतो ते का? तर त्या काळाला माहीत आहे की शेवटी एखादा कितीही बलाढ्य झाला तरी त्याचा खुळखुळा करायची ताकद आपल्याच हातात आहे. म्हणूनच राम मराठे, हळदणकर, वाटवे या गुणी माणसांना निवृत्त व्हावं लागलं आहे. इथं गोडे यांचं सामर्थ्य आणि नक्कल या कलाप्रकारची मर्यादाही. नकलेचा आस्वाद घेण्यासाठी प्रथम अस्सल या वस्तूची जखम व्हावी लागते. खपलीचा भार सहन होऊ नये अशा काही जखमा असतात. अंतर्गत झालेल्या कलावंताच्या स्मृतीच्या जखमा सतत वाहत्याच असतात. त्यावर जरी खपली धरलेली असली तरी आत त्या भळभळत असतात. त्या कलावंतांना गोडे समोर आणतात तेव्हा पुन्हा त्याच जागी जखमी होण्याचा आनंद मिळतो. ज्यांना जखमच झालेली नाही त्यांना गोडे यांचं सामर्थ्य कसं कळणार? आज नकलाकार भोंडे या नावानं आमचं कमळ उमलतच नाही. भालाकार भोपटकर म्हणा किंवा लोकमान्य टिळक म्हणा, आम्ही टिळकांना पाहिलेलं नाही, मग टिळकांचा आविष्कार सादर करणाऱ्या भोंड्यांचं कौतुक कसं करता येणार? आणि कौतुक म्हणजे तरी निश्चय काय? कौतुकाच्या आमच्या व्याख्या आणि त्याच्या प्रवासाचे आमचे टप्पे अत्यंत चाकोरीबद्ध आणि परंपरेने चालत आलेले आहेत. रसिकांनी केलेलं कौतुक कॅश पेमेंटसारखं, समोरासमोरचं. त्या पावल्या पावत्या फाडल्या जातात तिथेही सरसरून दाद न देणारे औरंगजेब भेटतात. कडाडून पसंतीच्या टाळ्या देणाऱ्या हाताचं काय सौंदर्य आहे हे या महाभागांना अखेरपर्यंत समजत नाही. नियती माणसाला रिकाम्या हातांनी पाठवते आणि रिकाम्या हातांनी नेते असं म्हणणं फार कृतघ्नपणाचं आहे. तसं असतं तर जन्माला आलेल्या इवल्या इवल्या लालचुटूक बाळमुठी वळलेल्या का असतात? त्या हातात टाळी लपवलेली असते. टाळी कित्येकांनाही आयुष्यभर सापडत नाही. अशा माणसांना हाताच्या अंतरावर ठेवणं एवढंच आपल्या हातात असतं. अनेक अनेक कलावंत जगतात, जगवतात, धुंद होतात ते केवळ रसिकांशी होणाऱ्या संवादावर. या पलीकडे काही वेगळं कौतुक असतं का? असतं, पण ते हिशेब फार वेगळे असतात. त्या हिशेबांसाठी कमिट्या स्थापन होतात. गुणांपेक्षा निराळ्या तराजूवर इथं गुणवत्ता मोजली जाते. इथं टाळी ठरवून दिली जाते. बक्षिसांचे मानकरी कुणाला करायचे हा चर्चेचा विषय होऊ शकतो आणि म्हणूनच कौतुकाची दिशाही आपोआप ठरते. एकदा त्या कलावंताला वा लेखकाला नाट्यसंमेलन व साहित्य संमेलनाच्या हौदात बुचकळून काढला की मॅटर एंड्स. कौतुकाची परमावधी म्हणजे त्या कलावंताचा पुतळा करणं आणि कावळ्यांसाठी बसण्याची सोय करणं. त्यात तुमचा मुलगा किंवा नातू जर सत्तारूढ पक्षात मंत्री वगैरे झाला तर पुतळ्यावर कावळे बसू नयेत म्हणून जनतेचेच हजारो रुपये खर्च करून तो छप्पराची सोय करतो. ते झालं की संपलं. आज चित्रपटाबरोबर टेप रेकॉर्ड्स, टी व्ही इत्यादी माध्यमं उपलब्ध आहेत. त्याचा नाट्यपरिषदा भरवणाऱ्यांनी काय फायदा करून घेतला?
केशवराव दाते, ना नानासाहेब फाटक, शंकर घाणेकरांपासून शांता जोग, हर्डीकर, सतीश दुभाषी इत्यादींच्या छोट्या फिल्म्स घेतल्या असत्या तर ते खरं स्मारक झालं नसतं काय? आज नकलाकार भोंडे हे नाव अंगावर शहारा उठवीत नाही. तसेच बिचारे गोडे. कितीतरी आले आणि गेले. गोडे तरी कोण या सर्व गदारोळात? तीस तीस वर्षं नव्हे, संपूर्ण आयुष्य एकाच कलेसाठी ला राबणाऱ्या कलावंताचं नाव त्याच्या हयातीतच पुसलं जावं काय? त्यात नक्कल हा प्रकारच परस्वाधीन. म्हणूनच तीस वर्षं सातत्यानं गायक, कलावंतांच्या नकला करणाऱ्या या एकमेव नकलाकाराचं प्रश्नचिन्ह पुढे काय? हे पुसता येणं कठीण आहे. यानंतर आता गायक कोणता? या विवंचनेत गोडे कासावीस झाले आहेत. गोडे अनेक नकला करतात, पण त्यांच्या या कासावीस चेहऱ्यात मला फक्त माननीय कृष्णरावांची सात्विक, प्रांजळ व्यथा दिसत आहे. पण गोडे, तुम्हाला माझ्यासारख्या तुमच्या चाहत्याची व्यथा समजली आहे का? तुमच्या लक नकलांची ही अस्सल पालखी वर्षानुवर्षं नामदेवाच्या पायरीला स्पर्श करीत राहील, त्यासाठी धावत राहील. पण ही पालवी अखंड चालण्यासाठी पुढच्या पिढीत भोई आहे का? धन्यवाद.